आणि एका हातात नैवेद्य घेतला. नैवेद्य घेतल्याच्या नंतर पांडुरंगाच्या मंदिरात गेले. पांडुरंगाच्या मंदिरात गेल्याच्या नंतर पांडुरंगाला आंघोळ घातली, पूजापाठ केली व म्हणाले, आता पांडुरंगा नैवेद्य खा, पांडुरंगा आता नैवेद्य खा. आता पांडुरंग कुठं नैवेद्य खात असतो का हो? एकदा जर का देवाला नैवेद्य दाखवला की तो गायला. हा पांडुरंगाकडे नका पाहू तुम्ही. हा पांडुरंग तर काही खातो, कुठं चिवडा खातो, कुठं लाडू खातो, मग नंतर खोकला होतो म्हणतो महाराज औषध द्या. उगाच महाराजाची पण बेजारी आणि स्वतःची पण बेजारी. हा पांडुरंग नाही, हा पांडुरंगाला तर जे दिलं ते खातो हो. पण तो पांडुरंग जगाचा बाप, जगाचा चालक मालक, याच्याकडे नका पाहू, तो जगाचा मालक. मग नामदेव महाराजांनी नैवेद्य घेऊन देवासमोर ठेवले. म्हणाले, आता पांडुरंगा तुम्ही नैवेद्य खा. एकदा म्हणाले, दोनदा म्हणाले, तीनदा म्हणाले. मग नामदेव महाराज चिडले. नामदेव महाराज म्हणाले, पांडुरंगा आता तुम्ही नैवेद्य खाता का नाही? मग नामदेव महाराज मनातल्या मनात मग नंतर हसून म्हणाले, हा मला कळलं, तुम्हाला रोजची सवय झाली माझ्या बाबाच्या हाताची खायची, तर आज माझ्याकडून नाही खात ना, बरं ठीक आहे, मी माझे डोळे झाकून घेतो. मग त्यांनी पुढे नैवेद्य ठेवला आणि डोळे झाकले आणि म्हणाले, आता तुम्ही लवकर नैवेद्य खा, मग मी घरी जातो. पांडुरंग कुठं नैवेद्य खात असतो का हो? वरून पांडुरंग म्हणत होते, काय हा मुलगा आतापर्यंत कोणीच एवढी जिद्द केली नाही, हा म्हणतो नैवेद्य खा, नैवेद्य खा. पांडुरंगाला सुद्धा हसू येत होतं. मग हा पांडुरंगाला नाही हसू येत, त्या पांडुरंगाला हसू येत होतं. मग नामदेव महाराज काय म्हणाले, आता तुम्ही नैवेद्य खा, नाहीतर तुम्ही नैवेद्य खा, नाहीतर मी माझं डोकं आपटून आपटून इथं रक्त भांबळ करून टाकन. पांडुरंगाला नवल वाटले. पांडुरंगाला काय वाटलं, आहे तर सगळेच म्हणतात, कोणी पण म्हणतं पांडुरंग तुम्ही मला प्रसन्न व्हा, नाही तुम्ही माझा जीव देऊन टाकन. ये नाही प्रसन्न होत. हा पांडुरंगाला लाडू चिवडा द्या, हा पांडुरंग प्रसन्न होतो. मग असं पांडुरंगाला वाटलं की असं कित्येक जण येऊन गेलेत, कोणी म्हणतं मी माझा जीव देऊन टाकन, कोणी म्हणतं मी तुमच्या समोर आज प्राण त्याग करणार आहे. पण मग नामदेव महाराज काय म्हणाले, तुम्ही नैवेद्य खाता का नाही? नैवेद्य खा, नैवेद्य खा. पांडुरंग काही नैवेद्य खातच नव्हते. मग नामदेव महाराजांना जे डोकं उचललं आणि पांडुरंगाच्या पायाखाली रक्कन डोकं आपटलं. पांडुरंगाला मग डोळ्यातून हसू आले, पांडुरंगाच्या डोळ्यातून हसू आले. एकदा आपटलं, दोनदा आपटलं, तीनदा आपटलं. मग पांडुरंगाला खात्री झाली, हे काही साधं सोप्पा खेळ नाही. मग पांडुरंग लगेच प्रसन्न झाले आणि म्हणाले, अरे नामा कशाला डोकं फोडून घेतोय उगाच? मग नामदेव महाराज म्हणाले, हा आता आले ना, आता.